नमस्कार मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास देतो आहे. सन 2025-26 या शैक्षणिक सत्राकरिता प्रवेशासाठी अंतिम निवड यादी 14 फेब्रुवारी 2025ला जाहीर होणार आहे आणि त्याचं नोटिफिकेशन आणि त्याबाबतचं पत्र निर्गमित झालेलं आहे. ते पत्र आपल्या स्क्रीनवर आहे आणि 14 फेब्रुवारी 25 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना RTEचे प्रवेश दिले जाणार आहेत. आणि त्यासाठी जे विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेसाठी त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र आहेत, ते तपासण्यासाठी, त्याची पडताळणी करण्यासाठी एक पडताळणी समिती पण गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या समितीमध्ये खालील सदस्य असणार आहेत. तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी किंवा प्रशासन अधिकारी हे अध्यक्ष असणार आहेत. केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक शासकीय शाळा, मुख्याध्यापक अनुदानित शाळा, मुख्याध्यापक विना अनुदानित शाळा, शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी, पालक संस्थांचे प्रतिनिधी, शिक्षकांचे प्रतिनिधी, पालक शिक्षक संघाचे प्रतिनिधी, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी आणि शिक्षण विस्तार अधिकारी अशा सदस्यांची एक पडताळणी समिती असणार आहे. आणि ही समिती ज्या मुलांची निवड झालेली आहे किंवा 14 फेब्रुवारी 2025ला ज्या विद्यार्थ्यांना SMS जाणार आहेत आणि त्यांना शाळा डिसाईड होणार आहेत, अशा विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी ही समिती करणार आहे. सर्व डिटेल्स या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. जे विद्यार्थी दिलेल्या कालावधीमध्ये येणार नाहीत किंवा समितीसमोर येणार नाहीत, अशा विद्यार्थ्यांना not approach करायचं आहे. ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे परंतु जी कागदपत्र विद्यार्थ्यांचे पालक सादर करणार आहेत त्यामध्ये जर काही अडचण असेल तर अशा विद्यार्थ्यांना रिजेक्ट करण्याची सुविधा गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे असणार आहे. पोर्टलला प्रतीक्षा यादी जाहीर होणार आहे, निवड यादी जाहीर होणार आहे आणि त्याचबरोबर वेटिंग लिस्ट पण जाहीर होणार आहे. परंतु जर पालकांना SMS आले नाहीत तर अशा केसमध्ये SMSची वाट न पाहता आपण वेबसाईटला जाऊन सिलेक्टेड, वेटिंग आणि not selected त्यावर जावं आणि आपल्या पाल्याचं सिलेक्शन झालं की नाही याची खात्री करून घ्यावी. संपूर्ण पत्र मी आपणास या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आपण हे पत्र पाहू शकता. त्याचबरोबर या पत्रामध्ये दिलेल्या सर्व सूचना आपण वाचू शकता. 13 फेब्रुवारी 2025ला हे पत्र निर्गमित झालेलं आहे आणि हे पत्र महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक प्राथमिक माननीय शरद गोसावी साहेब यांचं पत्र आहे. या पत्रामध्ये सर्व अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. त्या सर्व अटी आणि शर्तींचं पालकांनी वाचन करावं, आवश्यक तेवढे डॉक्युमेंट्स घेऊन पडताळणी समितीसमोर जावं आणि आपल्या ॲडमिशन करून घ्यावेत. मित्रांनो, एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपणास शेअर केलेला आहे. आपण सर्वांनी उद्या मोबाईलवर येणारे SMS बघत राहावे आणि इन केस मोबाईलवर SMS आला नाही तर पोर्टलला जाऊन, RTE 25%च्या पोर्टलला जाऊन आपल्या पाल्याची निवड झाली की नाही याची खात्री करावी. सर्वांना RTE 25%साठी माझ्या Educate Bharatच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.